नवी मुंबईत सर्वप्रसिद्ध असलेला नवसाला पावणारा महाराजा यावर्षी देखील अगदी थाटामाटात विराजमान झाला. यावेळी म्हैसूर पॅलेसची प्रतिकृती गणेश बाप्पासाठी साकारण्यात आली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर सतरा वाशीचे संस्थापक अध्यक्ष आणि पूर्व नगरसेवक संपत शेवाळे यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी नवसाला पावणाऱ्या महाराजाचे चाळीस वे वर्ष होते. अगदी थाटामाटात गणपती बाप्पा या ठिकाणी आले आणि भरलेल्या डोळ्यांनी बाप्पाला गणेश भक्तांनी निरोप दिला. दहाही दिवस या ठिकाणी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. या संदर्भात या संदर्भात संपत शेवाळे यांनी गणेशोत्सवाची सुरुवात कशी झाली याबद्दल माहिती दिली.
मंडळ सेक्टर सतराची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी झाली आणि त्यावेळेला आम्ही सेक्टर सतराचे जवळजवळ एकावन्न रेसिडेंटल कमर्शियल बिल्डिंग आहेत आणि एक्क्याऐंशी प्लॉट आहेत. या प्लॉटमध्ये किंवा या प्रत्येक रेसिडेंटली घरामध्ये जाऊन आम्ही पाच रुपये, दहा रुपये अशा पद्धतीनं वर्गणी गोळा करून या मंडळाची स्थापना केली आणि या मंडळाचा आता वटवृक्ष होत चाललेला आहे. आणि या मंडळामध्ये सार्वजनिक, धार्मिक आणि शैक्षणिक ही कामं केली जातात. एखादा कोण पेशंट आजारी पडला असेल, त्या आजारी पेशंटने आमच्याकडे मागणी केली तर आपण काही रूपाने काही आर्थिक मदत डायरेक्ट हॉस्पिटलला मदत करतो. काही आपत्ती आल्या, उदाहरणार्थ सांगलीमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली मोठा पूर आला, सगळी गावाच्या गावं वाहून गेली, तर गावाच्या गावात त्या ठिकाणी लोक बाहेर काढले. अशा वेळेला इस्लामपूरमध्ये नदीकडचं गाव आम्ही एक अडॉप्ट केलं होतं आणि त्यावेळेला एक महिना पुरल असं धान्य संपूर्ण किट आम्ही त्यावेळेला मंडळाच्या माध्यमातून केलेले आहे. तसंच एकावन्न विद्यार्थी आम्ही अडॉप्ट केलेले आहेत, त्यांना वर्षभर पुरेल एवढं साहित्य आम्ही त्यांना देतो, म्हणजे पेन, पेन्सिल, दप्तर, पाण्याची बॉटल हे सगळे वस्तू आम्ही त्यांना देतो. अशा वेळेला प्रत्येक वेळा शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा एखाद्या विद्यार्थ्याचं फी भरली नाही म्हणून त्याचा रि म्हणजे रिझल्ट देत नाही, अशा वेळेला सुद्धा त्या शाळेला आम्ही डायरेक्ट चेक देऊन त्या विद्यार्थ्याला मदत सुद्धा करतो. आपल्याला माहिती आहे की गेल्या आठ दहा वर्षामध्ये या गणपतीला पहिल्यांदा सोन्याचा मुकुट आला, नंतर हार आला, कर्ण आले, कान आले, त्याच्यानंतर कमरपट्टा आला, बाजूबंद आले, पावलं आले, दोन्ही हातातले हत्यार आले. त्यावेळेपासून नवसाला पावणारा महाराजा म्हणून ह्या गणेशाची मोठ्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या याच्यामध्ये गौरव झालेला आहे, त्याची प्रसिद्धी झालेली आहे. आणि यावर्षी सुद्धा या गणेश या गणपतीला पाच किलो सिल्वरची चांदीची गदा सुद्धा एका भक्ताने अर्पण केलेली आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी या महाराजाला काही ना कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत केली जाते आणि आपलं मंगत पूर्ण करण्यासाठी वस्तूसुद्धा या ठिकाणी दाखवली जाते. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी डेली चार पाच सिल्वरची पाळणे असतील, मूर्ती असतील छोट्या मोठ्या, ह्या सतत या ठिकाणी अर्पण केल्या जातील. आणि म्हणून नवसाला पावणारा महाराजा हे जनतेने ठेवलेलं नाव आहे, मंडळाने नाही. कारण प्रत्येकजण म्हणतो की साहेब आम्हाला गणपती पावला. परवा दिल्लीवरनं नेहमी आठ दहा वर्ष एक फॅमिली प्रत्येक गणपतीला येतात आणि गेल्या वर्षी त्यांनी नवस केलं होतं की माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, मी पुढच्या वर्षी मुलाचं लग्न सुनबाई वगैरे, परंतु परवा दिवशी ते दिल्लीवरनं पाच दिवस इथं हॉटेलमध्ये राहून सुद्धा डेली ह्या ठिकाणी आरतीला येतात. आणि अशा पद्धतीनं हा नवसाला पावणारा महाराजा म्हणून याची प्रसिद्धी झालेली आहे. मी महाराष्ट्रातील, नवी मुंबईतील, ठाण्यातील, मुंबईतील जनतेला मी आव्हान करतो, या नवसाला पावणाऱ्या महाराजाचा आपण दर्शनासाठी उपस्थित राहावं ही विनंती.